महाराष्ट्रातील जातीय राजकारण थांबणार तरी कधी? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती शाहूंनी, महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जातीयवाद थांबावा यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य पणाला लावलं. 21व्या शतकात जगणारे आपण लोकांनी मंगळावरती घरं बांधायला सुरुवात केली आहे, पण आमच्या महाराष्ट्रात जातीभेद, अस्पृश्यता, उच्च नीच यावरच अडकून पडलाय. एक धक्कादायक घटना घडली आहे आणि ती संभाजीनगरमध्ये राहणारे अमित आणि विद्या, जे लहानपणापासून एकमेकांचे मित्र होते आणि त्याचंच रूपांतर पुढे जाऊन प्रेमात झालं. दोघांच्या लग्नाला घरातून विरोध असल्याने दोघांनी पळून जाऊन लग्न केलं. विद्या बौद्ध आणि अमित गोंधळी समाजाचे होते. लग्नाला केवळ एक महिना झाला होता, परंतु अमितच्या आईवडिलांनी या लग्नास पाठिंबा दिल्याने ते घरी परतले होते. लग्नाला केवळ एक महिना आणि यातच भर चौकात अमितवरती प्राणघातक हल्ला झाला. आपल्या मुलीसोबत पळून जाऊन लग्न केल्याचा राग डोक्यात ठेवून विद्याच्या वडिलांनी आणि भावांनी हे कृत्य केलं. या हल्ल्यात अमित प्रचंड जखमी झाला होता. त्यावर 12 दिवस उपचारही सुरू होते, परंतु त्यातच त्याचा मृत्यू झाला. अशा जातीच्या खोट्या प्रतिष्ठेने अमितचा जीव घेतलाय. ही घटना आपल्यासाठी नवीन नाहीये, परंतु हृदय पिळवून टाकणारी नक्कीच आहे. कारण अशा कितीतरी भागामध्ये या घटनांची पुनरावृत्ती होतीये, परंतु यावर कठोर कारवाई मात्र होत नाहीये.